नमस्कार आणि गुड मॉर्निंग मंडळी. चला चेक करूया आजच्या तुमच्या एनर्जीज. कुठलंही मिरॅकल होणार नाही आहे, कुठलीही जादू होणार नाही आहे. खूप स्ट्रेट फॉरवर्ड सांगते मी, पण एनर्जी तशीच आहे. तुम्हाला सांगण्यात येतं आहे की तुमचे ओल्ड पॅटर्न्स, जुन्या वृत्ती, सवयी जरा बाजूला ठेवा. नवीन काही गोष्टींसाठी, विचारांसाठी जागा करा आणि जे तुमचं रेग्युलर काम आहे ते मात्र कन्सिस्टंटली मनापासून करा. आजची एनर्जीच कन्सिस्टन्सीची आहे. तुम्ही कन्सिस्टंटली कुठलंही काम करत राहिलात तर त्याचे रिझल्ट्स तुम्हाला मिळतील, पण ते जादुई स्वरूपात नाही. हळूहळू होणारी जादू आहे ही. थेंबे थेंबे तळे साचे ही म्हण आज तुम्हाला लागू पडते. तुम्ही जे काम करताय ते मनापासून आणि कन्सिस्टंटली करत राहा, तुम्हाला त्याचे रिझल्ट्स नक्की मिळतील. या एनर्जीजला क्लेम करण्यासाठी कमेंटमध्ये राधे राधे नक्की लिहा आणि पुन्हा भेटूया.